मृत्यू हे अटळ सत्य आहे आणि या सत्याला प्रत्येकाला सामोरे जावेच लागते. हिंदू धर्मग्रंथानुसार मृत्यूनंतर व्यक्तीचा आत्मा त्याच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा नरक प्राप्त करतो. मृत्यूनंतर आत्म्याचा रहस्यमय प्रवास सुरू होतो. गरुड पुराणानुसार जो मनुष्य जीवनात चांगले कर्म करतो त्याला मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. अधर्मी, पापी आणि दुष्ट स्वभावाच्या लोकांच्या आत्म्याला मृत्यूनंतर नरकात जावे लागते. जेव्हा आत्मा शरीर सोडते तेव्हा एक रहस्यमय प्रवास सुरू होते. या प्रवासादरम्यान आत्म्याला तीन प्रकारचे मार्ग सापडतात. मृत व्यक्तीचे कर्म ठरवतात की त्याला कोणता मार्ग स्वीकार करावा लागणार. पहिला मार्ग अर्ची मार्ग, दुसरा धूम मार्ग आणि तिसरा उत्पत्ती विनाश मार्ग आहे. देवलोक व ब्रह्मलोक येथे जाण्यासाठी अर्ची मार्ग आहे. धूम मार्ग पितृलोकाकडे आणि उत्पत्ती मार्ग नरकाकडे नेतो. गरुड पुराणात सांगितलेल्याप्रमाणे कोणते कर्म केल्याने कोणत्या नरकात जावं लागतं आणि तिथे काय शिक्षा मिळते हे सविस्तर जाणून घेऊया. तमिश्रम नरक. मृत्यूनंतर अशा आत्म्यांना या नरकात पाठवले जाते ज्यांनी त्यांच्या जीवनात फसवणूक किंवा फसवणूक करून एखाद्याची मालमत्ता बळकावली आहे. अशा कृत्य करणाऱ्या दुष्ट लोकांना यमदूत मारून बेशुद्ध करतात. शिक्षेचा कालावधी संपेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहते. अंधाश्रम नरक. जे लोक वैवाहिक नातेसंबंधाचे नियमाचे उल्लंघन करतात, परस्त्री किंवा पुरुष यांच्याशी संबंध ठेवतात आणि आपल्या जोडीदाराची फसवणूक करतात, अशा लोकांच्या आत्म्यांना अंधाश्रम नरकात पाठवले जाते. त्यांना तिथे असह्य होणाऱ्या यातना दिल्या जातात. कुंभीपाकम नरक. कुंभीपाकम नरक हा सर्वात भयंकर नरक आहे. जे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आयुष्यभर प्राण्यांना मारतात त्यांना या नरकात पाठवले जाते आणि उकळत्या तेलात टाकून उकळले जाते. अंधकूपम. जे वाईट स्वभावाचे आहेत आणि ज्यांनी आयुष्यभर चांगल्या लोकांना त्रास देण्यात आणि छळण्यात आनंद घेतला, अशा लोकांना या नरकात पाठवले जाते. त्यांना येथे यमदूतांकडून खूप यातना दिल्या जातात. असे दुष्ट कर्म केलेल्या पापी आत्म्याला विहिरीत टाकले जाते, ज्यामध्ये अनेक विषारी प्राणी आणि साप असतात. पुयोदुकम. जे पुरुष स्त्रियांसोबत संभोग करून त्यांची फसवणूक करतात आणि नंतर त्यांचा स्वीकार करण्यास नकार देतात, अशा दुष्ट लोकांना नरकात प्राणी समजले जाते आणि त्यांना प्राण्यांच्या मलमूत्र आणि मूत्राने भरलेल्या या विहिरीत टाकले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.